7 डिसेंबरला आदित्य दीपक कांबळे यास हर्षद पाटणकर, श्रवण पगारे आणि अजय पाटणकर यांनी बोलावून घेतले. आदित्यचे सासरे मायकल भंडारे यांनी केलेल्या केसेस मागे घ्यायचे हे भेटीचं निमित्त होते. मात्र याहू हॉटेल मागे असलेल्या जॉगिंग ट्रॅकवर येताच पाटणकर आणि साथीदारांनी आदित्यवर हल्ला चढविला. यावेळी त्याला फायटरने मारहाण करत हर्षल पाटणकर याने पिस्तूल काढून भंडारे यांचा गेमच करतो अशी धमकी दिली आणि आदित्यच्या खिशातील 1200 रुपये काढून त्यांनी पोबारा केला. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाल्यानंतर याचा समांतर तपास गुंडाविरोधी पथकाने हाती घेतला. त्यांना माहिती मिळाली की श्रवण पगारे हा नवी मुंबई येथील कामठे या ठिकाणी जिममध्ये काम करत आहे. तेव्हा सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली पथकाने आयटॉक्स जिममध्ये जाऊन ट्रेनर म्हणून काम करणाऱ्या श्रवण पगारे याची उचलबांगडी केली.
नाशिकमध्ये मोक्याच्या ठिकाणी डबल हाईट्स चार गाळे विकणे, भाड्याने देणे आहे. बँक, हॉटेल, एजन्सी, शोरूम, सराफ व्यवसायासाठी उपयुक्त. ठिकाण सृष्टी अपार्टमेंट, विजय ममता सिग्नल, नाशिक पुणे हायवे फ्रंट. संपर्क 7005030037, 9890218224.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.